तर अखेर झापुक झुपुक हा चित्रपट रिलीज झालेला आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता Suraj Chavan याचा हा चित्रपट आहे. अर्थातच रील पाहून कोणी चित्रपटाला जाणार नाही हे शंभर टक्के आहे, परंतु भरपूर गोष्टी आहेत. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की त्याच्यामुळे चित्रपट बघण्यास लोक जाऊ शकतात, त्याच्यावरही चर्चा करू आणि तसेच या चित्रपटाचे कलेक्शन किती झाले यावर सुद्धा चर्चा करू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. तर झापुक झुपुक या चित्रपटाची खरी हवा ही बिग बॉस पासूनच सुरू झाली. म्हणजे जेव्हापासून बिग बॉस सीझन पाचचा विजेता सूरज झालेला आहे तेव्हाची जी अनाउन्समेंट झाली होती, तेव्हाची जी घोषणा झाली होती की सूरजला घेऊन झापुक झुपुक हा चित्रपट करण्यात येणार आहे आणि अतिशय लवकर हा चित्रपट रिलीज सुद्धा करण्यात आलेला आहे. आता याविषयी जर आपण बघायचं झालं तर सर्वप्रथम म्हणजे सहानुभूती थोडी बाजूला ठेवू, त्याची रेल त्याची सहानुभूती ती थोडीशी बाजूला ठेवली आणि चित्रपटाविषयी बोलणं अत्यंत गरजेचं आहे, कारण कथा कशी आहे, ॲक्टिंग कशी केली आहे, गाणे कसे आहे, सर्व गोष्टींवर बोलणं गरजेचं आहे. त्यानंतर कुठं सहानुभूतीकडे वळणं हे योग्य राहील.
अरे कोण आहे हा? अरे कुठून आणलं याला? कुठल्या तोंडाने हा हिरो वाटतो?
ऍक्टिंगचा अ तरी येतो का?
आता सर्वप्रथम जर कथेबद्दल बोलायचं झालं तर कथेमध्ये काहीही नवीन नाहीये. म्हणजे तेच आहे, गरीब घरचा मुलगा आहे, श्रीमंत मुलगी आहे, नंतर होणारा प्रेम आहे, नंतर घडणाऱ्या गोष्टी आहेत. आता त्याच्यामध्ये विविध गोष्टी येतात, कधी कॉमेडी येईल, कधी सिरियस येईल, परंतु आपण पाहिलेल्या गोष्टीच या कथेमध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. सर्वप्रथम तर हे सांगणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जर आपण ॲक्टिंग पाहिली तर सूरजच्या ॲक्टिंगमध्ये आपण जास्त काही अपेक्षा करू शकत नाही, कारण रीलमध्ये म्हणा किंवा दुसऱ्या गोष्टींमध्ये म्हणा त्याच्यामध्ये आणि चित्रपटामध्ये भरपूर फरक राहतो. तर ॲक्टिंगवर त्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे, परंतु तो स्तर तर नक्कीच नसणार त्याचा. आणि त्यामध्ये डायलॉग, सूरजचे या चित्रपटामधले डायलॉग म्हणजे ऐंशी टक्के त्याचे रीलमधले डायलॉग घेण्यात आलेले, ऐंशी टक्के जवळपास, आणि जे उरले सुरले त्याच्यामध्ये त्यानं भरपूर मेहनत घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता या चित्रपटामधील दुसरे कलाकार, त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे, नक्कीच त्यांनी भरपूर चित्रपट केलेले आहे. बरेचसे असे कलाकार आहे की त्यांनी दुसरे चित्रपट भरपूर केलेले आहेत आणि सूरजचा हा तर पहिला चित्रपट आहे. आता बरेच असे लोक सुद्धा मिळतील की ते म्हणतील की गरीब घरचा मुलगा आहे, त्याला पुढे जाऊ देत नाहीये, त्याचा चित्रपट आला तर तो बघायला पाहिजे. तर हा भाग वेगळा आहे पहिली गोष्ट तर. आता प्रेक्षक भरपूर बदलले, इथं मोठ्या मोठ्या हिरो जे आहेत त्यांचे सुद्धा चित्रपट पडताय सध्या, मग ते बॉलिवूड असो, साऊथ असो किंवा मराठी असो, त्यांचे सुद्धा चित्रपट पडताय. तर गोष्ट हिरोची नाही आहे, हिरोईनची नाही आहे, गोष्ट कथेची आहे. जर कथा चांगली असली तर कोणताही हिरो असू द्या, चित्रपट चालतो म्हणजे चालतो. तर तो भाग तर वेगळा ठेवायला पाहिजे, जी सहानुभूती म्हणतोय आपण तो भाग थोडा वेगळा ठेवा, कारण प्रेक्षक थिएटरमध्ये जाऊन बघताय, हे काही रील नाहीये. आता राहिली गोष्ट सूरजची, तर सूरजची रील जर पाहिलं तर तो खरंच ट्रोल झाला पाहिजे होता आणि होतो सुद्धा, परंतु त्यानंतर त्यानं बिग बॉस केलं, बिग बॉसमध्ये खरा त्याचा स्वभाव कळाला, त्यानंतर कळालं की तो किती वेगळा आहे, म्हणजे रिअल लाईफमध्ये तो किती वेगळा आहे हे सुद्धा कळालं. आणि त्यानंतर तर त्यानं बिग बॉस सुद्धा जिंकलं, बिग बॉस मराठी सीझन पाच.
तो विजेता आहे. आता बरेच लोक असं सुद्धा म्हणतात की खरं पाहिलं तर अभिजित दादा जिंकायला पाहिजे होता, परंतु सहानुभूतीच्या बळावर सूरज हा विजेता झालाय असे सुद्धा प्रश्न उठताय, पण तो भाग वेगळा आहे. आणि त्यानंतर सूरजला त्या दिवशी झापुक झुपुक हा चित्रपट मिळाला आणि फार लवकरात लवकर याची शूटिंग आवरून हा चित्रपट रिलीज करण्यात आलेला आहे. तर गोष्ट ही आहे. आता वळूया चित्रपटाच्या कलेक्शनकडे. तर चित्रपटाचं कलेक्शन जर आपण पाहिलं तर पहिल्या दिवशी चित्रपटाने झापुक झुपुक या चित्रपटाने पहिल्या दिवशी चोवीस लाखाचा गल्ला कमावला आहे. तब्बल चोवीस लाख पहिल्या दिवशी या चित्रपटाने कमावले. आणि पहिल्या एक ते दोन तीन दिवसाचं जर आपण कलेक्शन काढलं तर जवळपास अठ्ठेचाळीस लाख जवळपास अठ्ठेचाळीस लाख या चित्रपटाने कमावले. लवकरात लवकर एक करोडपर्यंत हा चित्रपट जाऊ शकतो अशी सुद्धा अपेक्षा लोक बाळगतायत. भरपूर चित्रपट चालतोय. नक्कीच बिग बॉस नंतर सूरजला भरपूर प्रेम मिळालं आणि तसं पाहिलं तर ह्या चित्रपटाच्या पी आर टीमला जास्त मेहनत घ्यायची गरज नाही पडली. एक तर पहिली गोष्ट सूरजमुळं नाही पडली, त्यानंतर केदार शिंदे यांच्यामुळे सुद्धा नाही पडली. आता हा चित्रपट बघण्यास कोण जाणार किंवा का जावं याचे दोन महत्त्वाचे जी गोष्टी होत्या, जे मुद्दे आहेत त्याच्याकडे आपण वळूया. पहिली गोष्ट म्हणजे Suraj चव्हाण फार प्रसिद्ध आहे सध्या. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या नंतर Suraj चव्हाण भरपूर प्रसिद्ध झाला. विविध कार्यक्रमात आपल्याला दिसला. अजित पवार यांनी त्याचं घर सुद्धा बांधून दिलं आहे, जवळपास झालाच पूर्ण ते. त्यानंतर म्हणजे भरपूर प्रसिद्धी ही सूरज चव्हाणला मिळाली आणि त्यात हा चित्रपट, त्यामुळे पी आर टीमला जास्त काम करायची गरज नाही. आणि हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की लोक पाहायला का जातील, तर सूरज चव्हाणमुळे भरपूर प्रेक्षक चित्रपट बघण्यास जाऊ शकतात. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे केदार शिंदे अतिशय उत्तम, अतिशय चांगले असे हे डायरेक्टर आहेत. भरपूर हिट चित्रपट त्यांनी दिलेले आहे. जर त्यांची चित्रपटाची यादी सांगायची झाली तर आपण त्यांचा चित्रपट पाहिला आहे जत्रा. जत्रा हा अतिशय कॉमेडी, अतिशय चांगला हा चित्रपट आहे, तो सुद्धा भरपूर गाजला. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अगबाई अरेचा हा सुद्धा त्यांचाच चित्रपट आहे, तो सुद्धा भरपूर गाजला. आणि आता काही दिवसापूर्वीच किंवा काही महिन्यापूर्वी आलेला अतिशय हिट ठरलेला अतिशय बाईपण भारी देवा हा चित्रपट म्हणजे कमाईच्या याच्यामध्ये सुद्धा भरपूर कमाई या चित्रपटाने केली होती. तर असा हा सुपर चित्रपट दिलेला, त्यामुळे केदार शिंदे यांचं नाव भरपूर मोठं आहे आणि यांच्यामुळे सुद्धा प्रेक्षक चित्रपट बघण्यास जाऊ शकतात. आता वळूया व्हिडिओच्या शेवटकडे. तर चित्रपट काही एवढा खास वाटला नाही, म्हणजे चित्रपटाचं लिखाण म्हणा, ॲक्टिंग म्हणा, एवढं काही खास झालेलं नाहीये. एकतर फार गडबडीत हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. त्याचं कारण, महत्त्वाचं कारण म्हणजे सूरज चव्हाणला लोक विसरू नये म्हणून. बिग बॉस विजेता आहे, फार प्रसिद्धी मिळते आणि लवकरात लवकर त्याला लोक आजकाल फार लवकर विसरतात, तर त्याला लवकर विसरावं नाही म्हणून हा चित्रपट फार गडबडीत बनवण्यात आलेला आहे. मग ते लिखाण म्हणा, ॲक्टिंग म्हणा, शूटिंग म्हणा, भरपूर गोष्टी ज्या ग्राफिक्स वापरल्या त्याच्यावर पण म्हणा, तर फार लवकरात लवकर हा चित्रपट बनवण्याच्या तयारीमध्ये किंवा ह्या पूर्ण गडबडीमध्ये हा चित्रपट काही एवढा खास बनलेला नाहीये. आता खरं सांगायचं झालं तर या संपूर्ण टीमनं सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण दुरून डोंगर साजरा असं सुद्धा होऊ शकतं. परंतु सध्या तरी हेच दिसतंय की हे सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला आहे. आता राहिली गोष्ट गाण्याची, तर चित्रपटात सगळ्यात चांगलं जे वाटलं तर ते थोडेफार, अगदी थोडेफार गाणे चांगले आहेत, म्हणजे ते डीजे टाईपचे आहेत ते थोडेफार चांगले आहेत. बाकी काही विशेष तर वाटलं नाही आहे. स्टोरीसुद्धा सेम वाटते, म्हणजे जे मागे घडलेल्या गोष्टी आहेत त्याच सध्या पुढे आणलेल्या आहे. तर जर आपण बघितलं तर बाकी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला, जर बघितला असेल तर कसा वाटला, आणि तुम्ही बघायला जाणार आहेत का, जर गेले नसाल तर जाणार आहेत का, नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबून द्या यार एकदाचं. धन्यवाद.